गेल्या काही दिवसात mumbai आणि आसपासच्या परिसरात तापमान प्रचंड वाढल्याचं पाहायला मिळतंय. मार्च महिन्यातच पारा चाळीशी गाठतो की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण mumbai परिसरात काल सदतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. mumbai महानगर प्रदेशाचा विचार करायचा झाल्यास ठाण्यात चाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस, कल्याणमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस, मुंब्रा उल्हासनगरमध्ये बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, कर्जतमध्ये एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, डोंबिवलीत एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, दहिसरमध्ये अडतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मे महिन्यात अपेक्षित तापमानाची नोंद अगदी मार्च महिन्यातच झाली आहे. या वाढत्या तापमानामुळे मुंबईकरांना उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. उष्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी काय करावं आणि काय करू नये याबाबत पालिकेनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. वाढत्या तापमानामुळे उद्भवणारी मोठी समस्या म्हणजे उष्माघात. यामुळे रक्तदाब कमी होतो आणि मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. हा गंभीर आजार असून त्यास त्वरित वैद्यकीय उपचारांची गरज असते. उन्हामुळे त्वचेचा शुष्कपणा, वाढलेले घामाचे प्रमाण आणि धूळ यामुळे त्वचेवर घामोळ्यांचीही समस्या वाढते. अशावेळी काय करायला हवं तर उन्हाळ्यात आहारात संतुलन आवश्यक आहे. त्यामुळे पुरेसं पाणी प्या. घसा कोरडा पडतो म्हणून अति थंडगार पाणी पिऊ नका. उन्हाळ्यात अन्न पचायला जड असतं म्हणून भुकेपेक्षा एक घास कमीच खावा. कैरी पन्ह, कोकम सरबत हे उष्णता कमी करतात. त्यासोबतच दही, ताक आणि लस्सी देखील फायदेशीर ठरतं. या काळात मसाल्याचे पदार्थ कमी खावेत. शिवाय धणे, जिऱ्याचे पाणी प्यायल्यास पचनशक्ती वाढवून शरीराला थंडपणा आणतात. अशा पद्धतीनं सध्याच्या वाढत्या तापमानात आरोग्याची काळजी घेता येईल. याशिवाय उन्हाचा त्रास ज्यांना होतो अशांनी आवश्यक काम नसेल तर दुपारच्या वेळेत घराबाहेर न पडलेलंच बरं.